असतात.
आहे. तुम्ही म्हणतायत की हा निर्णय अनाकलनीय आहे.
राऊत साहेब,
राज ठाकरे म्हणतात अविश्वास म्हणजे विश्वास न ठेवण्यास.
राज ठाकरे राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला मदत करण्याची भूमिका घेतली नसती, विशेषतः मोदी शहानं, महाराष्ट्राच्या दुश्मनानं, तरीसुद्धा या राज्यामध्ये एक चित्र आशादायक दिस दिसलं असतं. अनेक ठिकाणी त्यांचे उमेदवार त्यांना भाजपनं उभे करायला लावले आणि त्याचा जो व्हायचा तो परिणाम अनेक वर्ष होतो आहे, त्याप्रमाणे झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार सांगणारे आमचे सगळ्यांचे मित्र बाळासाहेब आंबेडकर यांच्या उमेदवारांनी अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारची भूमिका घेतली. या सगळ्याचा भविष्यामध्ये आपल्याला विचार करावा लागेल आणि खरोखर आपल्याला महाराष्ट्राचं काही आपण योगदान देऊ इच्छितो का महाराष्ट्राचं आम्ही काही देणं लागतो, तर ह्या महाराष्ट्रातल्या गुजराती लॉबीच्या विरुद्ध आम्हाला सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागेल.
दरवाजे उघडे असतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी?
नाही पण राऊत साहेब, राऊत साहेब तुम्ही म्हणताय, हा राऊत साहेब, हा आता तुम्हाला असं वाटतं का की किमान राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी एकत्र, तुम्ही गुजराती हा विषय करतात म्हणून मराठी माणसामध्ये जी फूट आहे.
दरवाजे उघडे असतील चर्चेसाठी? कारण.
मराठी माणसामध्ये फूट पाडण्याचं काम यापुढे कोणीही करू नये. मराठी माणूस आम्हाला माफ करणार नाही. मराठी माणसांच्यासाठी मग प्रकाश आंबेडकर जे असतील, प्रकाश आंबेडकरांना मानणारा वर्गही मराठीच आहे ना. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये कोणी बाहेरचे लोक येऊन त्यांना मतदान करणार नाही. प्रत्येकानं मग काँग्रेसला असेल, राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा वर्ग हा मराठीच आहे. अनेक ठिकाणी असं लक्षात आलंय, मनसेला मानणारा वर्ग हा मराठी आहे. आम्हाला सगळ्यांना भविष्यामध्ये महाराष्ट्र वाचवण्यासाठी खूप गांभीर्यानं पावलं टाकावी लागतील.
नाही राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब एक.
आजचा निकाल, कालचा निकाल.
I N D news Marathi, फक्त देशभक्ती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.